नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे गणपती बाप्पाच्या तयारीमध्ये असतात. तर मग आता सिंधू म्हणत असते, तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ, आपल्या गल्लीमध्ये गणपती बाप्पाचं डेकोरेशन हे आपणच करायचो, ते हलते देखावे बिखावे हे आपल्याला जमतात, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आपल्याकडे एक सो एक आयडिया आहे. मग आता सिंधूचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर राजेशी लगेच सिंधूवरती ओरडत म्हणते, काहीही गरज नाहीये, यावर्षीची सजावटसुद्धा दरवर्षीप्रमाणे साधीसुधी राहील. तर मग मध्येच आता रुक्मिणी म्हणते, राजश्रीचं एकदम बरोबर आहे, सजावटीचं काम हे ऋतुराज, राघव आणि ऋषभ बघतील, मला वाटतंय की बाहेरच्या माणसांनी त्याच्यामध्ये लक्ष घालण्याची काहीही गरज नाहीये. तर मग आता काकूंचं असं बोलणं ऐकल्यानंतर रत्नाकर लगेच म्हणतो, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, इथे कोणीही परकं नाहीये आणि मला तर असं वाटतंय की बापाच्या सेवेची संधी ही घरातल्या प्रत्येकालाच मिळाली पाहिजे आणि मेन म्हणजे सणासुदीसाठी घरामध्ये वाद नकोय. आता रत्नाकर राजश्रीवरती एक जबाबदारी टाकत म्हणतो, मी बाहेर चाललोय काही दिवसांसाठी, घरातले कोणीही दुखावणार नाही, ही जबाबदारी राजश्री तुझी. ऋतुराज आणि रत्नाकर दोघेही लगेच तिकडनं निघून जातात. तर मग त्याच्यानंतर आता सिंधू लगेच राघवला म्हणते, हजबंड मला सुद्धा ना बाप्पाची सेवा करायची संधी मिळाली पाहिजे, अरे आपल्याला सुद्धा डेकोरेशन करायचंय. तर मग आता सिंधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर राघव काही बोलणार तेवढ्यातच लगेच मधू बोलते की काकूंनी आत्ताच काय सांगितलं ते ऐकलं नाही का तू? तर मग सिंधू लगेच म्हणते, फादर्सने सुद्धा आत्ता काहीतरी सांगितलं ते तू नाही ऐकला का? सिंधू आता त्यांना म्हणू लागते, हे बघा आपण तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्ही आपल्याशी काहीही करा काहीही बोला, पण बाप्पा ना आपला वीक पॉइंट्स आहे, बाप्पाची सेवा करण्याचा चान्स हा आपल्याला मिळालाच पाहिजे. राघव आता लगेच म्हणतो, डोंट वरी, बाप्पाची सेवा करण्याचा चान्स हा घरातल्या सगळ्यांनाच मिळणार आहे. तर मग आता त्याच्यानंतर सावी शांतपणे तिच्या रूममध्ये झोपलेली असते. मग तेवढ्यात लगेच सावीकडे आता सिंधू येते. सावीकडे येता सिंधू सावीच्या जवळ बसते आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरनं हात फिरवत असते. सावी जिती झालेली अवस्था पाहता सिंधू आता खूपच इमोशनल झालेली असते. सिंधू आता सावीला म्हणत असते की सावी डोळे उघड ना, प्लीज एकदा बघ माझ्याकडे. सावी अगं तुला भेटण्यासाठी आई आलीये. पण मात्र सावी शांतच असते. तर मग तेवढ्यात तिथे लगेच राजश्री येते आणि आता सिंधूला म्हणते, काय चाललंय तुझं इथे? राजश्री आता सिंधूला सावीपासनं बाजूला व्हायला सांगते आणि मग त्याच्यानंतर राजश्री आता सिंधूला म्हणत असते, काय सांगितलं होतं मी तुला, विसरलीस का एवढ्यात? मी तुला सांगितलं होतं की माझ्या नातीच्या जवळही फिरकायचं नाही, मग काय करत होती तू इथे? सिंधूला आता नेमकं राजश्रीला काय उत्तर द्यावं हे काहीच समजत नसतं. तर मग आता राजश्री सांगू लागते की सावी माझ्या राघव आणि सिंधूची मुलगी आहे, तिच्यावरती हक्क गाजवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर गाठ माझ्याशी आहे ना हे लक्षात ठेवायचं आणि आत्ताच्या आत्ता इकडं निघ. तर मग राजश्रीचं हे बोलणं ऐकून घेतल्यानंतर सिंधूला काय सांगावं आणि काय बोलावं काहीच समजत नसतं.
तर मग आता सिंधू लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, आई ज्या कृष्णाचा तुम्ही रागराग करताय ना तीच तुमची सिंधू आहे. तुम्ही असताना मला सावीची काहीच काळजी नाही, पण आत्ता मला माझ्या मुलीजवळ थांबायचं आहे आई. तर मग त्याच्यानंतर आता राजश्री लगेच ओरडत म्हणते, मी तुला आत्ता काय सांगितलं तू नाही ऐकलं का? आत्ताच्या आत्ता इकडनं निघ. तर मग आता राजश्रीच्या सांगण्याप्रमाणे सिंधू लगेच तिकडं निघून जाते. त्याच्यानंतर आता सगळे हॉलमध्ये गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी करत असतात. बाप्पा येणार म्हणूनच सगळे खूप खुश असतात. तेवढ्यात लगेच सिंधू त्यांच्या सगळ्यांसाठी सरबत घेऊन येते आणि मग आता काकूंकडे येत त्यांना सरबत प्यायला सांगत असते. तर मग काकू आता म्हणतात नकोय मला, पण सिंधू म्हणत असते अगं फटफट पी ग, जरा बरं वाटेल तुला. पण तू नाही का म्हणतीयस, आपण एवढं हार्डवर्क करून तुझ्यासाठी सरबत बनवलंय आणि तू नाही काय म्हणतीयस, एकदा पी तर. पण मात्र काकू म्हणते की मला तुझ्या हातचं पाणीसुद्धा प्यायचं नाहीये, तू त्याच्यामध्ये काहीही मिसळलेलं असू शकतं. या घरातल्या प्रत्येक सदस्यावरती तुझा राग आहे, तू बदला घेण्यासाठी कोणाच्याही खाण्यामध्ये किंवा सरबतामध्ये काहीही मिसळू शकतेस, मला याच्यासाठी रिस्कच नाही घ्यायचं. तर मग आता सिंधू लगेच म्हणू लागते, अगं फडफड काही काय बोलतीयस, बाप्पा शपथ आपण याच्यामध्ये काहीच मिक्स नाही केलेलं. पण मात्र काकूंचा काय तिच्यावरती विश्वासच नसतो. तर मग आता सिंधू लगेच राजेश्रीला सरबत देऊ लागते, पण मात्र राजेश्री सुद्धा आता सिंधूचं सरबत पिण्यासाठी नकार देते. मग त्याच्यानंतर सिंधू आता अपसेट होते. राघव सुद्धा सिंधूकडे पाहत असतो. तर मग त्याच्यानंतर सिंधू तो सरबताचा ग्लास घेते आणि आता इकडे राघवकडे येत त्याला विचारते, पतिदेव तुमचा आहे का आपल्यावर विश्वास? आपण खरंच याच्यामध्ये काहीच मिक्स नाही केलेला. सिंधू आता लगेच रडायला लागते आणि म्हणू लागते, त्या कोणाचाही आपल्यावरती विश्वासच नाहीये, कोणी आपल्याला डेकोरेशनच्या कामासाठी सुद्धा मदतीला घेत नव्हतं, म्हणून आपण मेहनतीने सगळ्यांसाठी सरबत बनवला तर कोणी पितच नाहीये. यांना असं वाटतंय की आपण याच्यामध्ये काहीतरी मिक्स केलं असेल, अरे हे लोक आपल्याला घाबरतायत. सिंधू आता म्हणत असते, आपण भूत आहे का राक्षस आहे, आपल्या या घरामध्ये कोणाशीच काही वाकडं नाहीये, तर मग आपण याच्यामध्ये काय मिक्स करू? हजबंड तू तरी माझ्यावर भरोसा ठेव रे. तर मग त्याच्यानंतर राघव आता म्हणतो, कृष्णा खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये. राघवचं असं बोलणं ऐकल्यानंतर घरातल्या सर्वांनाच आनंद होतो, पण मात्र सिंधू आता आश्चर्याने राघवकडे पाहत असते. आता राघव म्हणत असतो, पण मात्र ऐकून घे, मी या सगळ्यांसारखा तुला घाबरत नाही. सिंधू म्हणत असते, नक्की तू घाबरत नाही का? याच्यावरती राघव म्हणतो हंड्रेड पर्सेंट. मग सिंधू राघवला आता तो ज्यूस प्यायला लावत असते. राघव सुद्धा आता हसतच सिंधूकडे पाहत असतो. तर मग त्याच्यानंतर आता राजश्री राघवला म्हणत असते, राघव अजिबात नाही, तू हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. राघव आता सिंधूच्या हातामध्ये ग्लास घेत म्हणतो, आई तिने मला चॅलेंज केलंय आणि मी ते एक्सेप्ट केलंय. सगळेच राघवला नको नको म्हणत असतात, पण मात्र राघव शेवटी तो ज्यूस पितो, कारण राघवला माहिती असतं की सिंधूने असं काहीही नाही केलेलं. तर आता राघवने असं केलंय म्हटल्यानंतर घरातले सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. तर मग आता मधू म्हणत असते, मी डॉक्टरांना फोन करते, पण मात्र राघव म्हणतो की मधू रिलॅक्स, डॉक्टरांना फोन करण्याची काहीही गरज नाहीये. आता सिंधू लगेच म्हणू लागते, पाहिलं का, झालं का आपल्या हजबंडला काही, आपल्यावरती फुकट सगळ्यांनी शक घेतला. सिंधू आता राघवला म्हणते, पण हजबंड मानला तुला, या लोकांच्या फक्त तोंडामध्ये दम आहे, पण मात्र तुझ्यासारखी डेअरिंग तर एकाकडे सुद्धा नाही.
जर यांच्यामध्ये डेअरिंग असती ना तर आपण केलेलं सरबत हे त्यांनी पिऊन दाखवलं असतं. हे लोक कसे आहे माहितीत का, बडी बडी बाते आणि नुसते वडापाव खाते. तर मग त्याच्यानंतर सिंधू आता घरातल्या सगळ्यांना चिडवून देते. तर मग आता लगेच ऋतुजा म्हणते, तू आमचा दम काढतीयस. आणि ऋतुजा लगेच आता राजश्रीकडे सरबताचा ग्लास मागत असते. मग ते सिंधूचं असं बोलणं ऐकून घेतल्यानंतर सगळेच खूप चिडलेले असतात. तर मग ऋतुजा, राजश्री, काकू सगळेच एकमेकांना ग्लास देतात आणि त्याच्यामधलं ज्यूस पितात. तर मग आता ऋतुजा लगेच ज्यूस पिल्यानंतर सिंधूला म्हणते, हे बघ आहे ना माझ्यामध्ये दम. तर मग आता राघव आणि सिंधू लगेच एकमेकांकडे पाहत हसत असतात. सगळे ज्यूस पितात पण मात्र मधू शेवटी राहते. मधूने काय ज्यूसच पिलेला नसतो. तर सिंधू म्हणते, सुंदरी काय ग, तुला नाही प्यायचं का सरबत? या सुंदरीमध्ये ना काहीच दम नाहीये. सिंधूचं असं बोलणं ऐकल्यानंतर आता मधू लगेच रागात तिच्या रूममध्ये निघून जाते. पण मात्र सिंधू आणि राघव यांचा प्लॅन तर आता सक्सेसफुल झालेलाच असतो. मग त्याच्यानंतर सगळी गणपती बाप्पा येण्याची तयारी होते. आता सगळे गणपती बाप्पा येण्याची वाट पाहत असतात. मग तेवढ्यातच लगेच राघव, ऋतुजा, ऋतुराज आणि ऋषभ हे तिघे गणपती बाप्पाला घेऊन घरी येतात. तर मग सगळेच खूप खुश असतात आणि मोठ्या मोठ्याने गणपती बाप्पाचा जय जयकार करत असतात. तर मग आता राजश्री राघव आणि बाप्पा यांच्या दोघांचीही दृष्ट काढते आणि मग त्याच्यानंतर औक्षण करण्याची वेळ येते. राजश्री आता मधूला म्हणते की मधू तू औक्षण कर. तर मग ऋतुजा लगेच आता मधूला थांबवत म्हणते, नाही वहिनी, हा मान फक्त रत्नपारखींच्या सुनेलाच आहे, हो की नाही? तर मग काकू सुद्धा म्हणते एकदम बरोबर, रेश्माला औक्षण करायला लावू दे. रेश्मा औक्षण करण्यासाठी पुढे येऊ लागते, पण मात्र ऋषभ लगेच रेश्माला थांबवतो आणि म्हणतो, थांब रेश्मा, कृष्णा वहिनीला औक्षण करू दे. पण मात्र राजश्री ही स्पष्टपणे सांगून टाकते, हे शक्य नाहीये. ऋषभ लगेच म्हणतो, का असं, पण रत्नापारखींची मोठी सून येते. तर काकू लगेच म्हणतात, पण आम्ही कोणीच तिला सून मानत नाही. काकूंचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर राघव आता लगेच म्हणतो, काकू तसं जर काही असेल तर मी तिला माझी बायको मानतच नाही, पण मात्र कायद्याने आणि नियमाप्रमाणे ती या घरची मोठी सून आहे. काकू म्हणत असते, आता तू हिला घेऊन आमच्याशी वाद घा घालणार आहेस का? याच्यावरती राघव म्हणतो, काकू मी वाद घालत नाहीये, पण मात्र तूच म्हणतेस ना की या घरातली परंपराही जपली गेली पाहिजे आणि मीही तेच म्हणतोय, आजच्या दिवशी तिला तिचा मान मिळायलाच हवा. काकू पुढे काय बोलणार तेवढ्यातच लगेच ऋतुराज हा काकूंना थांबवतो आणि त्यांना शांत करत म्हणतो, वहिनी शांत हो, मी दादाला शब्द दिलाय की सणासुदीमध्ये घरामध्ये वाद नाही होणार आणि वाद न करता कृष्णाला आज आपण सून म्हणून मान देऊ. घरातल्या परंपरेसाठी नाईलाजाने का होईना पण मात्र या मुलीला आज आपल्याला मान द्यायलाच हवा. तर मग त्याच्यानंतर राघव लगेच कृष्णाला समोर बोलवतो. तर मग कृष्णा लगेच राघवच्या सांगण्याप्रमाणे येते, बाप्पाचं औक्षण करते, राघवचं सुद्धा औक्षण करते आणि मग त्याच्यानंतर सगळे बाप्पाचा जय जयकार करतात आणि बाप्पाची स्थापना देखील करतात. सगळ्यांनी खूपच छान पद्धतीने ही बाप्पाची तयारी केलेली असते. आता बाप्पाचं आगमन देखील होतं. तर मग त्यानंतर रात्री सिंधू आता तिच्या रूममध्ये असते. तर मग आता राघवसुद्धा रूममध्ये येतो आणि आता सिंधूला म्हणतो, मिसेस सिंधू राघव रत्नपारखी, फायनली तुम्हाला मोठ्या सुनेचा मान मिळाला. पण मात्र आता सिंधू खूपच अपसेट दिसत असते. तर मग त्याच्यानंतर राघव आता सिंधूला म्हणतो, पण मी बघतोय आपलं लग्न झाल्यापासून एक वेगळीच सिंधू मला दिसतीये, पण मात्र इतका बदल कसा काय घडला? तर मग सिंधू आता राघवकडे पाहते. राघवला समजतं की सिंधू अपसेट झाली आहे, त्याच्यामुळे आता राघव सिंधूला विचारतो काय झालंय सिंधू? सिंधूला असं पाहता राघव घाबरून गेलेला असतो आणि आता सिंधूला विचारत असतो की काय झालंय सांगशील का? तर मग सिंधू लगेच सांगू लागते, मी सावीला औषध देण्यासाठी तिच्या रूममध्ये गेले होते. हासी आणि बडबडी असणारी आपली सावी कशी शांत आणि पडू नये, तिचा चेहरा पाहिलात का किती कोमेजून गेलाय. राघव आता सिंधूला म्हणतो, सिंधू तू मला सांग, स्वतः तिला औषधं देतीयस ना? तर मग सिंधू म्हणते की हो देतीये, पण मात्र अजूनसुद्धा सावी हवी तशी औषधांना रिस्पॉन्स नाही करत आहे. राघव म्हणत असतो तू असा निगेटिव्ह विचार नको करू, आपली सावी रिस्पॉन्ससुद्धा करेल आणि लवकर बरी होईल. पण मात्र ते सिंधूनं ठरवलेलं असतं, ज्या लोकांनी सावीची अशी हालत केली ना त्या लोकांना सिंधू सोडणार नसते. सिंधू आता म्हणत असते की मी या सगळ्याचा बदला घेणार आहे. राघव आता सिंधूला म्हणतो हे बघ तू काळजी करू नकोस, आपली सावी आता लवकर बरी होईल. सिंधू आता राघवला म्हणत असते, राघव किती दिवस झाले मला सावीकडनं आई अशी हाक ऐकायची, किती दिवस झाले ती तशीच निपचिन पडू नये, काहीच बोलत नाहीये. आणि सिंधूला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. तर मग आता राघव लगेच सिंधूला समजावून सांगू लागतो आणि सिंधूला शांत करत म्हणतो, हे बघ सिंधू तू त्रास नको करून घेऊ, लवकरच आपली सावी बरी होईल आणि ती तुला लवकरच आई अशी हाक मारेल. तू याच्यामध्ये एकटी नाहीयेस, मी आहे तुझ्या बरोबर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मधू आणि राजश्री दोघेही किचनमध्ये बाप्पासाठी प्रसाद करत असतात. तर मग तेवढ्यातच लगेच सिंधू जाते आणि त्यांना म्हणते, ए मदर्स तुम्ही काय करताय, मी सुद्धा तुम्हाला हेल्पिंग करू का? याच्यावरती आता राजश्री म्हणते काहीही गरज नाहीये, कारण गुन्हेगाराच्या हातचा प्रसाद हा बाप्पाला सुद्धा मान्य होणार नाही. मधू आता म्हणते पण मात्र आई बाप्पाचं औक्षण हे हिच्या हातनं व्हायला नको होतं. राजश्री आता म्हणत असते एकदम बरोबर, हिने पूजेचं तर सगळं पावित्र्यच घालून टाकलंय. राजश्री आता सिंधूला म्हणते तुला मी एक गोष्ट सांगून ठेवते, इथून पुढे बाप्पाचं विसर्जन होईपर्यंत कुठल्याही कार्यक्रमामध्ये हात घालायचा नाही, कारण तुझ्यामुळे सणाच्या दिवसामध्ये मला घरामध्ये वाद नकोय. सिंधू फक्त राजश्रीचं ते बोलणं शांतपणे ऐकून घेत असते, ती याच्यावरती एकही शब्द बोलत नाही. राजश्री आता सिंधूला तिकडनं जायला सांगत असते. राजश्रीचं आता हे बोलणं पाहता मधूला तर खूपच हसू येत असतं आणि सिंधू तिला हसताना पाहते. तर मग सिंधू आता लगेच तिकडनं निघून जाते. सिंधू इकडे बाहेर येते आणि बाप्पाला विनंती करत म्हणते, बाप्पा आजच्या पहिल्या दिवशी मी तुझ्यासाठी नैवेद्य बनवायचे, तुझी सेवा करण्याची तुम्हाला संधी दिलीस, पण मात्र यावर्षी सुद्धा मलाच तुझ्यासाठी नैवेद्य बनवायचा आहे. सिंधू आता बाप्पाला म्हणत असते की यावर्षी मला तुझी सेवा करण्याची संधी देशील ना? आईने तर मला कुठल्याही कार्यामध्ये सहभागी व्हायचं नाही असं सांगितलंय, पण मात्र बाप्पा मी जर चुकीची नसेल, मी जर खरी असेल ना तर नेहमीप्रमाणे माझ्या हातचाच नैवेद्य तुला दाखवला जाईल. तर मग आता सिंधूच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. सिंधू आता तिच्या रूममध्ये मोदकासाठी लागणारं सर्व साहित्य आणते आणि बाप्पासाठी खूप प्रेमाने आणि मनोभावे मोदक बनवत असते. त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू इकडे सावीच्या रूममध्ये आलेली असते आणि सिंधू आता सावीला म्हणत असते की सावी तू रागवली आहेस का गं माझ्यावरती? सावी तू प्लीज डोळे उघड ना गं. तर मग आता मधू तेवढ्यात रूममध्ये येते आणि सिंधूला म्हणते, एक विचार कर ना, सावीने जर डोळे उघडलेच नाही तर? तर मग हे ऐकल्यानंतर सिंधूला भयंकर राग येतो. सिंधूच्या हातामध्ये सावीची एक डॉल असते. सिंधू लगेच ती डॉल मधूच्या तोंडावरती दाबते आणि आता तिला भिंतीवरती टेकवत तिला म्हणत असते, कोणाचे कधी डोळे बंद होईल ना सांगता येत नाही. माझ्या मुलीकडे वाकड्या नजरेने सुद्धा बघू नकोस. माझ्या मुलीकडे जर वाईट नजर ठेवली ना तर तुझे डोळे फोडून ठेवेल मी. तर मग या गोष्टीमुळे मधू आता खूपच घाबरलेली असते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.